शेतकरी बांधवांना पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांची शाळा मोहिमेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथील maharashtra ग्रामीण बँकेच्या विभागातील कार्यालयात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पीक कर्ज प्रकरणाची माहिती घेतली. तसेच संपूर्ण जिल्ह्यात शिवसेना पक्षाच्या वतीने जिल्ह्यातील एकूण एकशे सतरा बँकांसमोर जोरदार आंदोलन करून बँका व्यवस्थापकांना जाब विचारला आहे. बळीराजाच्या मदतीसाठी शिवसेना आणि शिवसैनिक नेहमी तत्पर असून आगामी काळात प्रलंबित पीक कर्ज प्रकरणे तातडीने मार्गी लावली नाही तर शिवसेना पद्धतीनुसार आंदोलन केले जाईल अशी सूचना यावेळी बँक व्यवस्थापकांना केली. यावेळी महानगर प्रमुख राजू वैद्य, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, शहर संघटक सचिन तायडे, महिला आघाडी जिल्हा संघटक प्रतिभा जगताप, लताताई पगारे, उपशहर प्रमुख संजय हरणे, शेतकरी विनायक धनाजी मांदाडे, भाऊसाहेब देवराव सपकाळ, रावसाहेब अवताडे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I news, Sambhajinagar.
आमची आकडेवारी जी आहे ती नेहमी शंभर टक्केच्या वरच आम्ही आहोत, जे काही पीक कर्जाचं उद्दिष्ट आहे ते. आता हे जे चौसष्ट टक्के केलंय तर हे सुद्धा आम्ही जूनपर्यंत शंभर टक्के करण्याच्या स्थितीत आहोत.
बडे बडे सर.
त्यासाठी आम्ही वेगवेगळे मेळावे घेतो, शेतकऱ्यांच्या घरी जातो अगदी. आणि आपण जे म्हटलं तर आमच्याकडे तशी परिस्थिती नाही आहे की मंजुरीसाठी आठ आठ दिवस लागतात. आम्ही सुद्धा अगदी विदिन काहीतरी आता तर आम्ही एक एक दिवसात पण केसेस काढतो अगदी. तर ते पूर्वी होतं सर, अगदी एक चार पाच वर्षापूर्वी थोडासा वेळ लागायचा, पण अलीकडच्या काळामध्ये आम्ही कसं की आमचं स्वतःच एक गतिमान पोर्टल आहे. शेतकरी आल्यानंतर त्याच्याकडनं फक्त सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड एवढंच घेतो, बाकी सगळं आमच्याकडे निघतं सर अगदी. आणि आता तर एक लाख साठ हजारापर्यंत स्टॅम्प ड्युटी पण नाही आहे, त्याच्यामुळे
ते असते ते आधी नव्याण्णव हजार होते, आता एक साठ झाले.
एक साठ झालंय.
आता माझा मुद्दा असा आहे की तुमच्या बँकेमध्ये कोणती फाईल आली ना,
सांगा ना.
अमित सर, ओ अमित सर,
सगळ्यात आधी इनवर्ड करत नाही.
हम्म, हम्म.
ती फाईल आली का ठेवून देतात.
हम्म.
राजूने फोन केला, भाऊने फोन केला, मी फोन केला तर इनवर्ड होती,
अमित सर, ओ अमित अडे,
हम्म, हम्म.
नाही तर शेवटच्या टप्प्यात करायचं असलं तर तिथे इनवर्ड होतं, नाही तर होत नाही, असं एक तक्रार आहे.
अरे हात काढा ना थोडा.
दुसरी गोष्ट, खाते होल्ड लावण्याचा एक प्रकार आहे. आता होल्ड कधी करतात खाते हे मला तुम्हीच सांगा. आता मला माहिती आहे, पण तुम्ही पण सांगा.
हम्म. नाही सांगतो सर.
हा,
अ, यामध्ये कसं आहे सर की ज्यावेळेस आपण पीक कर्जाचं दरवर्षी नवजुनं ज्याला म्हणतो आपण नूतनीकरण करतो, तर आपण काय करतो की फक्त शेतकऱ्यांकडनं फक्त व्याज घेतो, पूर्ण पैसे भरून घेत नाही.
हो हो, बरोबर.
आणि ते सुद्धा व्याज जे आहे ते घेतल्यानंतर त्याला आता आपण काय करतो, मल्टी लिमिटचे खाते करतो दरवर्षी, म्हणजे त्यांना ऑटोमॅटिक दहा टक्के वाढ मिळते.
हम्म.
यानंतरही काही शेतकरी समजा काही पाऊस कमी जास्त पडला म्हणून थकतात, तर ते थकल्यानंतर आम्ही काय करतो, त्यांच्या खात्यामध्ये जर पैसे असतील तर मग ते होल्ड लावला जातो.
हम्म.
पण यामध्ये सुद्धा जर पीक विमा आला असेल, अनुदान आलं असेल किंवा शेतकरी सन्मान निधीचा जर पैसे आले असतील तर ते आम्ही म्हणजे कधीच होल्ड लावत नाही, ते लगेच ताबडतोब देऊन टाकतो. ते होल्ड लावण्यामागे उद्देश एवढाच असतो सर आमचा की त्यांनी नवजुनं केल्यानंतर जे काही सात टक्क्याचा जो बेनिफिट आहे, इंटरेस्ट ज्याला आपण हे म्हणतो सबसिडी, ते एक येते आणि दहा टक्के आम्ही त्यांना परत वाढवून देतो. तर हा
हे पहा, हा फायदा शेतकऱ्यांना पण होत असतो.
हो सर, हो
त्यामुळे शेतकरी काही एवढा वेडा नाही आहे, बरं का.
हो सर, बरोबर,
जर मला हो, दहा हजार व्याज भरून जर मला पन्नास हजार कर्ज जास्त मिळतं तर मला ते पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर मग शेतकरी असा काही वेळ नाही का हे पण भरायचं नाही ते पण पाहिजे, असं काही व्यवहार शेतकऱ्यांना कळत नाही, अशातला काही भाग नाही. पण जसं तुम्ही म्हटलं तसेच खाते होल्ड केले जाते. शेतकरी सन्मान निधी, हे पहा, मला हे मान्य आहे की समजा मी एखादं कापूस घेतला आणि कापसाचंच पेमेंट तिथं आलं, कापसाचा विमा आला तर आपण थांबवू शकता, पण बाकीचं आलं तर तुम्हाला खाते होल्ड करणार.
हो. हं.
आता तुम्ही होल्ड कधी काढता? सगळे शेतकरी, तुमची काय प्रत्येक गावात ब्रँच नाही आहे, बरोबर आहे?
नाही सर, एक वीस वीस तीस तीस.
वीस वीस तीस तीस किलोमीटर आहे, बरोबर आहे.
हो हो हो
आता वीस किलोमीटर तुम्हाला मला फिरायला सोपं आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याला वीस किलोमीटर तो येईलच याचा भरोसा नाही, त्याला नॉलेज असतंच याचा भरोसा नाही, त्याला यावं लागतं, त्याला मॅनेजरशी बोलावं लागतं, तुमचं सॉफ्टवेअर आहे ते ऑटोमॅटिक लॉक करतं, मग तुम्हाला ते काढून द्यावं लागतं, असे सिस्टम.
बरोबर सर, अगदी बरोबर.
त्याला काय करणार तुम्ही?
मग आम्ही जास्तीत जास्त फक्त हेच जे तुम्ही म्हटलात ना, तर ते शेतकऱ्यांना फक्त त्याचे फायदे वगैरे समजून सांगून फक्त ते हे करतो. आणि तुम्ही जे म्हटलात ना सर की हे विम्याचे कुठलेच पैसे अडवत नाही आपण, शेतकरी सन्मान निधी असेल, विमा असेल किंवा अनुदान असेल.
होल्ड केला होता ना मला, मी आता गावगाव फिरतो ना, तर मला लोकांनी सांगितलं ना,
हां हां.
त्यांना होल्ड लावलेला आहे.
हे पहा, हे माझ्याकडं तक्रार आहे.
हं, हं.
योगीराज धनाजी राठोड, नांदा तांडा सावतबारा, वरील ठिकाणचा रहिवासी असून शेती हा व्यवसाय करतो.
हं.
माझे शेत गट क्रमांक